गतिरोधक प्रश्नावर निद्रिस्त प्रशासनाचे डोळे उघडण्यासाठी मानवाधिकार संघटनेचे लक्षवेधी आंदोलन. श्री सिद्धेश्वर साखर कारखाना ते कुंभारी रोडवर अनेक अपघात झाले असून बळी देखील गेलेले आहेत. याबाबत विडी घरकुल येथील अमन चौकात गतिरोधक बसवण्याची मागणी यापूर्वी मानवाधिकार संघटनाने वेळोवेळी केली होती. त्याचबरोबर वेगवेगळ्या विभागाच्या अधिकाऱ्यांना भेटून निवेदन देखील सादर करण्यात आले होते. परंतु या सुस्तावलेल्या प्रशासनाला अद्याप जाग आली नसल्याने अखेर मानवाधिकार संघटनाने आंदोलनाचे हत्यार उपसत अमन चौक इथं प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी अखेर आंदोलन करण्यात आले. दिनांक 11/10/2023 पासून मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या वतीनं सार्वजनिक बांधकाम विभाग व जिल्हाधिकारी कार्यालयाकडे वेळोवेळी निवेदन व पाठपुरावा करून देखील आजपर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागाने कुठलीही दखल घेतली नाही. म्हणून मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या वतीनं अमन चौक ग्राउंडवर प्रशासन व राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. अमन चौकात तात्काळ गतिरोधक करा अशी मागणी लावून धरली. यावेळी मानवाधिकार संरक्षण संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सादिक शेख, प्रदेश संघटक श्रीकांत कोळी, राज्य अध्यक्ष सामाजिक संरक्षण विभाग प्रवीण चांदेकर, प्रदेश संपर्क प्रमुख मेहबूब कादरी, शहर अध्यक्ष अजहर बिजापुरे, जिल्हा अध्यक्ष आरोग्य विभाग अकबर शेख, सामाजिक कार्यकर्ते एजाज खलिफा, शहर संपर्क प्रमुख फैयाज मुल्ला, मीर मोहम्मद खान, नागनाथ गणपा, इरफान मुजावर, सलीम शेख यांसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
निषेध, जाहीर निषेध, सार्वजनिक बांधकाम विभागाचा जाहीर निषेध. अमन चौक इथे गतिरोधक
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
अमन चौक इथे गतिरोधक
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
अमन चौक इथे गतिरोधक
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
आज या ठिकाणी मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या माध्यमातून आम्ही अमन चौक या ठिकाणी गतिरोधक बसवा म्हणून या ठिकाणी सर्व पत्रकार बंधूंनी मिळून आम्ही आंदोलन केलेलं आहे. गेल्या 2 महिन्यापासून आम्ही पाठपुरावा करत आहे की या ठिकाणी गतिरोधक बसवा. तुम्ही दारूधंद्यापाशी गतिरोधक बसवता आणि या चौकात 3000 घरं या ठिकाणी आहेत, तरी या ठिकाणी दुनियाची वर्दळ आहे. पोळ्या शहराला जातात, मुलं शहराला जातात आणि कामगार वर्ग आहे पूर्ण. आणि या ठिकाणी अत्यंत आवश्यकता असताना या ठिकाणी हायवेवर स्पीड ब्रेकर बसवता येत नाही, म्हणजे कारण काय हे आम्हाला आतापर्यंत समजलेलं नाही.
तरी आमची सर्व लोकांची या ठिकाणी मागणी आहे की गतिरोधक या ठिकाणी त्वरित बसवावा आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा, यासाठी आज आम्ही इथं आंदोलन केलेलं आहे. तरी 10 दिवसाच्या आत जर या ठिकाणी गतिरोधक झाला नाही तर आम्ही यापेक्षा तीव्र आंदोलन करू, असा इशारा या माध्यमातून आम्ही देत आहे.
यहाँ पर जो आंदोलन लिया गया है, मानवाधिकार संगठन की तरफ से लिया गया है. जैसा कि आप देख रहे हैं, यहाँ पर स्कूल है, ऑटो रिक्शा है, छोटे मोटे टू व्हीलर गाड़ियाँ हैं. ये हाईवे रोड की वजह से जो बाहर से जो गाड़ियाँ आती है, इसकी वजह से जो एक्सीडेंट होते हैं, इसके जिम्मेदार कौन? तो बांधकाम विभाग को जो है 3-4 लेटर देने के बावजूद भी यहाँ पर कोई कार्रवाई नहीं हुई और गतिरोधक के लिए अभी तक कोई काम नहीं हुआ. तो इसी विषय को लेकर मानवाधिकार संगठन की तरफ से यहाँ पर आंदोलन किया गया और लक्ष्य उपोषण के लिए यहाँ पर बैठा गया. इसी के साथ आने वाले दिनों में अगर 10-15 दिन के अंदर ये गतिरोधक का काम अगर नहीं होगा तो मानवाधिकार संघटना की तरफ से आगे पाठपुरावा चालू रहेगा.
शासनाचा लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी आपण लक्षवेधी उपोषण ठेवलेलं आहे. गेल्या अनेक महिन्यापासून मानवहितासाठी आपण ठिकाणी ब्रेकर करा म्हणून मान्य जिल्हाधिकारी साहेब, मान्य कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडे देखील आपण पत्रव्यवहार केलेले आहे. 10 महिन्यापासून या ठिकाणी आपण मागणी करत आहे की हे मानव हितासाठी तुम्ही या ठिकाणी ब्रेकर करा म्हणून, परंतु प्रशासकीय अधिकारी मुळात सार्वजनिक बांधकाम विभाग आणि जिल्हाधिकारी कार्यालय हेतून आजपर्यंत कुठलीही आपल्या निवेदनाची, तक्रारी अर्जाची दखल घेतली नाही, म्हणून शासनाचा या ठिकाणी लक्षवेधी करण्यासाठी आपण या ठिकाणी उपोषण करत आहे. तरी मी या ठिकाणी मानवाधिकार संरक्षण संघटनेचे